मेळघाटातील जंगल भागात वन्यजीव संरक्षणासाठी कोट्यवधी रुपयाचा खर्च केला जातो, पण प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे ते एका कोल्ह्याच्या मृत्यूवरून दिसून आलं. धारणीतील कुसुमकोट गावाजवळ एका मोठ्या कोल्ह्याचा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू झाला. विशेष म्हणजे मुख्यालयापासून अवघ्या 2 किलोमीटरवर घटना घडूनही वनविभागाचा एकही अधिकारी घटनास्थळी पोहोचला नाहीत. पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
धारणी खंडवा रोडवर सकाळी 10 वाजताच्या सुमारास कुसुमकोट बुजुर्ग गावाजवळ एक मोठा कोल्हा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्युमुखी पडलाय. धडक इतकी भीषण होती की कोल्ह्याचा जागीच मृत्यू झाला. मात्र इतक्यावरच थांबले नाही, पुढे जाणाऱ्या वाहनांनी त्याच्या मृतदेहावरून गाड्या चालवल्याने अक्षरशः शरीराचे तुकडे झालेत. या ठिकाणापासून केवळ 2 किलोमीटरवर धारणी वन विभागाचं कार्यालय असूनही एकही वन अधिकारी किंवा कर्मचारी घटनास्थळी पोहोचला नव्हता. पंचनामा, शवविच्छेदन किंवा मृतदेह सुरक्षित जागी हलवणे अशी कोणतीही कारवाई झाली नाही. यामुळे वन्यजीव संरक्षणाच्या गोंजारलेल्या दाव्यांवर मोठा प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. स्थानिक वन्यजीव प्रेमींनी ही घटना दुःखद आणि संतापजनक असल्याचे सांगत वनविभागाच्या निष्काळजीपणावर तीव्र शब्दात टीका केली आहे.
मुख्यालयाजवळच जर वनविभाग दुर्लक्ष करत असेल तर जंगलाच्या आतल्या भागातील वन्यजीवाचं काय होत असेल असा प्रश्न निर्माण होतो. कोल्ह्याचा मृत्यू ही केवळ एक घटना नसून संपूर्ण व्यवस्थेच्या अपयशाची ओरड आहे. प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन तातडीने कारवाई करावी हीच मागणी आता जोर धरू लागली आहे.